इकडे मुंबईत अंध व्यक्तींनीही आपल्या मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधीनं.
आपल्यासोबत आहेत विजयकुमार संजगिरी. ब्याऐंशी त्यांचं वय आहे, ब्लाइंडनेस आहे, पाच पर्सेंट फक्त विजन आहे, पण जो जोश आहे, जो उत्साह आहे मताधिकारचा वापर करण्याचा, तो यांच्याकडनं आपल्याला पाहू शकतो. आणि एक आणि मतदान करून जे आहे त्यांनी आता इथे मतदान केलेलं आहे, यांचं बोर्ड इथे आपण पाहू शकतो आणि यांच्या बहिणी इथं आहेत. विजयकुमारजी, तुम्ही इन्स्पिरेशन आहात, कारण लोक, युवा वर्ग खास करून मतदान करत नाही, इंटरेस्ट दाखवत नाही, पण आपला मताधिकार आणि सर्वात मोठा दान म्हणजे मतदान असतं, हे लोकांना सांगणं गरजेचं आहे. आपण काय सांगाल?
पूर्वी इथे बरोबर आणायला अलाउड नव्हता, इकडचेच कोणीतरी आमचं मतदान करायचे. नंतर आमच्या असोसिएशनने हे केलं होतं की तसं हे नाही, त्याच्या विश्वासातला जो कोण असेल त्याला बरोबर आणायला अलाउड पाहिजे म्हणून.
मग आपण आपल्या बहिणीला आणता मागील किती वर्षांपासून?
त्यानंतर मग हो, मी ज ज मतदान म्हणजे माझे अठरा वर्ष झाल्यानंतरपासून नियमित येतो, कधीच चुकवलेलं नाही. लोकांना हेच आहे की मतदान चुकवू नये, प्रत्येकाने आपला अधिकार चा उपयोग केला पाहिजे तिथे.
विजयकुमारजीच्या बहीण आपल्यासोबत आहेत. आपण अठरा वर्षांपासून यांना इथे आणताय मतदान केंद्रामध्ये, त्यांचं मतदान करून घेताय, काय म्हणाल?
माझी एकच रिक्वेस्ट आहे की हे मतदान करणं फार क्लिष्ट आहे. म्हणजे त्यांच्या दृष्टीने आता आम्हाला खोली शोधायला सुद्धा अडचण झाली किंवा फॉर्म भरावा लागतो, तो सुद्धा फॉर्ममध्ये मतदान त्याचं पण नाव चार वेळा माझं.
अच्छा,
तर हे काहीतरी सोपं करावं.
खरोखर एक प्रेरणा आहे आणि हीच प्रेरणा घेऊन ABP MAJHAही तुम्हाला अपील करतं, सगळ्यांना अपील करतं की या मतदान करा आणि आपल्या मताधिकारचा वापर करा. कॅमेरामॅन अनिल सनगरेसह गणेश ठाकूर, ABP MAJHA, मुंबई.